नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी म्हणजे 2, 3 आणि 4 फेब्रुवारीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं आणि वाऱ्याच्या दिशेनुसार जर पाहिलं तर उत्तर भारताला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख असेल या ठिकाणी काल एक मध्यम स्वरूपाचा WD म्हणजेच पश्चिमी आवर्त दाखल झाला. या पश्चिमी आवर्तामुळे उत्तर भारताचा जो पर्वतीय भाग असेल त्या ठिकाणी आपल्या हे हिमवर्षाव, काही ठिकाणी मैदानी भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपांचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर या WDच्या प्रभावामुळे राजस्थान असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशचा बहुतांश भाग या भागामध्ये धुक्यांची तीव्र लाट त्या ठिकाणी पाहायला मिळाली. तसेच ढगांचे वातावरण तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा लाईट शॉवर्स त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर राज्याचं जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये जर राज्याचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, खानदेश असेल, मराठवाड्याचा उत्तर भाग असेल, विदर्भाचा उत्तर भाग असेल, या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी ढगांचं वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचे ढग आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळेल. येणाऱ्या 3 दिवसाचा जर आपण विचार जर केला तर येणाऱ्या 3 दिवसामध्ये उद्यापासून राज्याचा उत्तरेचा भाग म्हणजे खानदेशमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. 3 तारखेला किंवा 4 तारखेच्या वेळेला लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचं कारण असं आहे की बंगालचं उपसागर असेल आणि अरबी समुद्र असेल या दोन्ही समुद्रामधून जी वारं मध्य भारतामध्ये जातं या दोन्ही समुद्राच्या वाऱ्याच्या प्रभावामुळे हा संपूर्ण मध्य भारत असेल या ठिकाणी ढग एकत्र दाटत आहेत. व याची उंची जर पाहिली सरासरी 500 मीटर ते 1000 मीटरपर्यंत उंचीवर आहेत. या ठिकाणी सायक्लोन सर्क्युलेशन तयार झालं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ढग जमत आहेत. त्या ढगांच्या प्रभावामुळे आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर सध्याच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं की राज्याचं ढगांचं वातावरण कुठे आहे तर सध्या पाहिलं तर अमरावतीचा उत्तरचा भाग असेल या ठिकाणी व जळगावचा काय भाग असेल, बुलढाण्याचा उत्तरचा भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचे ढग आपल्याला पाहायला मिळतात. या ढगामधून एकदम लाईट रेन पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर पुण्याचा भाग असेल, याचबरोबर नाशिकचा दक्षिण भाग असेल, पालघरचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढग पाहायला मिळतात. मात्र हे ढग पावसाचे नाही आहेत. या ढगामधून कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वाऱ्याची दिशा सिस्टम प्रणालीबद्दल जर आपण पाहिलं, उत्तरेला जो WD आहे या WDच्या प्रभावामुळे या ठिकाणी बर्फवृष्टी पाऊस पाहायला मिळतोय. तसेच हे उत्तरेकडून जे वारं आहे ते दक्षिणेला सरकत आहे, तर अरबी समुद्रामधून हे वारं इकडे येत आहे आणि बंगालच्या उपसागरामधून ही वारं मध्य भारतामध्ये दाखल होतं. त्यामुळे या ठिकाणी एक सायक्लोन सर्क्युलेशन तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर आपण पावसाबद्दल जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये जवळपास 2 फेब्रुवारीचं जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्याचा निफाड असेल, येवला, नांदगाव, चांदवड असेल या ठिकाणी इगतपुरीचा काय भाग असेल, तसेच सटाणा असेल, काळवण असेल या ठिकाणी आपल्याला ढगांचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. राज्याचा इतरत्र जर भागाचा जर विचार केला तर 2 तारखेला कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर ठाण्यामध्ये हलक्या स्वरूपाचं लाईट रेन पडण्याची दाट शक्यता. तसेच 3 तारखेचा आपण जर विचार केला म्हणजे 3 फेब्रुवारीला जर पाहिलं, 3 फेब्रुवारीला धुळ्याचा पश्चिम भाग असेल, साक्री तालुका, याचबरोबर शिंदखेडा असेल, याचबरोबर नंदुरबारचा संपूर्ण तालुका, याच्यामध्ये कळमुद्रे असेल, भडगाव असेल, तळोद असेल, नवापूर असेल, याचबरोबर नाशिकचाही पश्चिम भाग, दिंडोरी, कळवण असेल, इगतपुरी, सिन्नर, निफाड, कळवण, येवला, चांदवड या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्म्स म्हणजे विजेच्या कडकडासहित पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे म्हणजे 3 फेब्रुवारीला. याचबरोबर अहिल्यानगरचा पश्चिम भाग, अकोले आणि संगमनेर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. पुण्याचा उत्तरेचा भाग असेल, जुन्नर, गोड व ठाण्याचा पूर्व भाग असेल याही ठिकाणी आपल्याला ढगांचं वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस मात्र एकदम कमी असेल. जोरदार किंवा मुसळधार पाऊस राज्यात कुठेही नाही आहे, याही ठिकाणी नाही आहे. फक्त मध्यम हलक्या स्वरूपाचाच पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 3 तारखेला राज्याच्या इतरत्र भागात जर पाहिलं, इतरत्र भागात कोणत्याही स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर 4 फेब्रुवारीचा विचार जर केला, 4 फेब्रुवारीला मात्र जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस आपल्याला 4 तारखेला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर 2 तारखेला, 2 फेब्रुवारीला जळगाव असेल, धुळे असेल, याचबरोबर नाशिकमध्ये येलो अलर्ट जारी केला, या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित पावसाची शक्यता. याचबरोबर नंदुरबार असेल, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर आणि ठाणेचा या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी काही प्रमाणामध्ये होण्याची दाट शक्यता. याचबरोबर 3 फेब्रुवारीचा जर विचार केला, 3 फेब्रुवारीला नाशिक, धुळे, नंदुरबारचा दक्षिण भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे होतं येणाऱ्या 3 दिवसाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा.